सर्व लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. तर आता लाडक्या बहीण योजनेचे नवीन फॉर्म इथं सुरू. तर महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा सुरू करण्यास इथं मान्यता देण्याबाबतचा हा जो काही GR इथं आलेला आहे, तर सर्व महिलांसाठी खुशखबर आहे. कोणत्या तारखेपासून व यामध्ये कोणकोणत्या महिलांना किती रुपये मिळणार आहे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर राज्यातील महिलांना आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोशाखामध्ये सुधारणा करणे आणि बऱ्याच महिलांचे मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजनेचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहे, तर अशांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे. तर आता तुम्हाला त्यामध्ये कशा पद्धतीने बदल करून तुम्ही तुमचा नवीन फॉर्म इथं भरता येणार आहे. तर जे काही योजनेचे उद्दिष्ट राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगाराची निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळते, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाची स्थिती सुधारणा. तर आता योजनेचे जे काही स्वरूप आहे, तर आता पात्र कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक खात्यामध्ये तर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर DBTच्या माध्यमातून. आता बरेच महिलांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर अशा महिलांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या, जेणेकरून थेट तुमच्या खात्यामध्ये तुमचे पैसे तर जमा केले जाईल. बरेच बँक पासबुकला महिलांचा आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांना पैसे अधिकही लाडक्या बहिणींचे जमा झालेले नाही. तर 1500 रुपये इतकी रक्कम दिल्या जाणार आहे. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500पेक्षा कमी लाभ घेत असलेल्या फरकाची रक्कम योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर आता डायरेक्ट पैसे ज्या तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे, किती? 1500 रुपये. तर आता यामध्ये महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयोगटातील विवाहित असेल, विधवा असेल, अविवाहित असेल, घटस्फोटित असेल, तर निराधार आणि काही महिला निराधार, तर ज्यांना 1500 रुपये महिना मिळत नाही तर अशा महिला पात्र राहणार आहे. तर आता योजने लाभार्थीची जे काही नवीन अपडेटनुसार इथं लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर नक्की नवीन अटी इथे आलेल्या आहे. तर आता राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, त्यानंतर परित्यक्तता आणि निराधार महिला कमान वयाची जे काही 21 वर्ष पूर्ण, कमाल वयाची मर्यादा 60 वर्षापर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता.
सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक पासबुक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचे जे काही पैसे ते खात्यामध्ये जमा केले जाईल. बरेच महिलांचे बँकेचे पासबुक इनॅक्टिव्ह आहे, त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. तर आता यामधून जे काही अपात्र महिला ठरलेल्या होत्या, तर ज्यांचे कुटुंब वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक आहे, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ ज्यांनी eKYC केलेले आहेत तर अशांचे आता पैसे तर बंद होणार आहेत. तर कोणत्या कारणामुळे आता तुम्हाला हे कारण म्हणजे 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न जर अधिक असेल तर तुमचे पैसे तर आता बंद. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरामध्ये काम करत आहे, जे की काम करत आहेत ते, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी असेल, कंत्राटी असेल, कर्मचारी म्हणून सरकारी विभाग असेल, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे, सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असेल, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेल्या तथा सेवे कायम असलेला कर्मचारी अपात्र ठरतील. सदर लाभार्थी महिलेने शासन इतर लाभार्थ्यांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ घेत असेल तर अशांना सुद्धा या योजनेचा लाभ इथं बंद होणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य जे काही विद्यालय असेल, माजी आमदार असेल, खासदार असेल तर त्यांचे देखील पैसे तर बंद. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या जे काही कंपाऊंडर असेल किंवा त्यांचे अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल, संचालक असेल, सदस्य असेल तर यांचे देखील पैसे आता इथं बंद. त्यानंतर महत्त्वाची अपडेट म्हणजे आता बरेच जणांनी सांगितलेलं आहे की KYC केलं तर तुमचे पैसे बंद होईल. ज्या महिलांचे अपात्र वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्ती असेल तर अशांचे पैसे आता इथं बंद होणार आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, तर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे म्हणजे त्यांचे पैसे तर आता त्यांना मिळणार नाही. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचे उपयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे तर अशांना देखील पैसे तर मिळणार नाही. सदर योजनेच्या पात्र आणि अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची शक्यता असल्याने आता या eKYC सुरू केलेली आहे. तर ज्यांची eKYCमधून आढळून आलं की यांच्या नावावर चारचाकी वाहन आहे तर त्यांचे पैसे तर आता बंद होणार आहे. तर आता या योजनेसाठी जे काही आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे खालीलप्रमाणे. तर योजनेसाठी लागण्यासाठी ऑनलाईन अर्ज तुम्हाला करायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्याने आदिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र जर तुमच्याकडे आदिवास प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला जन्माचा दाखला, ते जर नसेल तर तुम्ही तिथं TC सुद्धा लावू शकता. तर आता हे नवीन फॉर्म कधीपासून सुरू होतील व कधी भरायचा आहे ते सुद्धा आपण इथं सांगणार आहे. तर 2.5 लाखापेक्षा वार्षिक उत्पन्न जर असेल तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरणार आहे.
त्यानंतर तुमच्याकडे तुमच्या बँकेचं पासबुक इथं असणे आवश्यक आहे, फोटो, रेशन कार्ड, त्यानंतर सर्व अटी तुम्हाला इथं लागणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे जे काही अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, तर सेतू, तर तुम्ही इथून तुमचे जे काही फॉर्म आहे ते भरू शकता. तर आता हे कधीपासून सुरू होतील, तर या संदर्भात जे काही अपडेट येईल, तर आता सुरू करण्याबाबतच हा जो काही GR इथं आलेला आहे नवीन फॉर्म, तर आता त्या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपले अपडेट Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते थेट महिलांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ते पैसे पाठवले जाणार आहे. तर या संदर्भात जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. आता प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला नवीन फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज येणार आहे.